अं, नगरवरून आपल्या कॅम्पमध्ये आले होते. एक फोर्थ स्टेज आणि थर्ड स्टेज होती. अं, चालताना त्रास होता, वेदना खूप होत होत्या आणि अक्षरशः तिसरा आज तिसरा दिवस आहे. आपण सगळं थेरपी दिली आणि शेवटचा क्षण आहे.
हो,
कसं वाटतं तुम्हाला?
नाही, फार रिलीफ वाटलं मला.
ओके,
आणि त्याच्यामध्ये कसं होतं, मला मांडीचा पूर्ण त्रास होता, आता पूर्ण आता थोडंसं फ्लेक्झिबल झालंय, हा ओपन झाल्यासारखं जाणवत आहे आणि पेन पण कमी झालाय आणि लिम्पिंग पण चालू होतं, तर लिम्पिंग पण माझं कमी झालेलं आहे.
ओपन झाली आणि जो पेन होता तो
त्यामुळं मला हो
त्याच्या अगोदर पण भरपूर ठिकाणी त्या ट्रीटमेंटमध्ये आपल्या ट्रीटमेंटमध्ये किती फरक वाटला तुम्हाला?
नाही, ट्रीटमेंटमध्ये फार अं, म्हणजे मी म्हणेन की ते फक्त पन्नास टक्के जरी असेल तर हे शंभर टक्के असं एवढी ट्रीटमेंटचे डिफरन्स आहे सगळ्या आताच्या आतापर्यंत जे केलं होतं मी.
ओके ओके जे पण AVN तुम्ही आतापर्यंत ट्रीटमेंट केला, बरं, असे AVN रुग्णांना काय सांगाल तुम्ही जे आपला व्हिडिओ बघतील त्यांच्यासाठी?
आणि हो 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 नाही, त्यांनी खचून न जाता अवश्य एकदा गंगाई हॉस्पिटलकडे एकदा ट्रीटमेंट घ्यावी, जेणेकरून त्यांना त्याचा फरक जाणवल आणि निश्चितच त्याचा फायदा होईल.
सोबत त्यांना सर्वायकलचा पण त्रास आपण सांगितला या ठिकाणी आल्यानंतर मी चेक ज्यावेळेस केलं आणि लंबरचा पण, तर त्याची पण ट्रीटमेंट आपण दिली, त्याबद्दल कसं सांगाल तुम्ही?
हो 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 त्या मा मान माझी अशी हलत नव्हती, आता पूर्णपणे अशी हलते चांगली आता बऱ्यापैकी.
ओके, तर आपल्या हॉस्पिटलला फक्त AVNच नाही तर सर्वायकल, लंबर, स्लिप डिस्क असेल, डिस्क हर्निया असेल आणि नर्व कॉम्प्रेशन असेल, सायटिका असेल, असा कोणताही आजार असेल तर ऑपरेट सांगेल, फ्रोजन शोल्डर असेल, टेनिस एल्बो असेल, अशा सर्व प्रकारच्या आजारावर आपण त्या ठिकाणी ट्रीटमेंट करतो.
हो.
तरी जास्तीत जास्त रुग्णांना, गरजू रुग्णांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा. जय आयुर्वेद.